Project Roku. लेखन Mukta Bam. आई, आज मला खूप काम आहे, मी थेट माझ्या खोलीत जातोय, मला अजिबात काही विचारायला येऊ नकोस. विहानने घरी आल्या आल्या जाहीर केलं आणि तो त्याच्या खोलीकडे पळाला. इतकं महत्वाचं काय काम आहे याचा आईला काही केल्या उलगडा होईना. एरवी तिने रोकू आणि विहानने काहीतरी घोळ घालून ठेवला असणार असा विचार करून त्यांच्यावरच संशय घेतला असता. पण आज रोकूही खोलीबाहेरच होता आणि एकीकडे आईला वाट्या पुसून देत असलेला रोकूही विहानच्या या वागण्याने बुचकळ्यात पडला होता. विहानने आपल्याकडे एकदाही न बघता थेट खोलीत निघून जावं, इतकं महत्वाचं काय काम आहे नक्की? रोकू वैतागला. कदाचित त्याचं थोडं काम करून झालं की तो सांगेल आपल्याला. विहान आपल्या आधी तर कुणाला नक्कीच याबद्दल काहीही सांगणार नाही असा विचार करून रोकू थोडा शांत झाला. इतक्यात दारावरची बेल वाजली. रेवा, तू इथे काय करतीयेस? रोकूने आश्चर्याने विचारलं. अरे आत्ता बोलायला वेळ नाहीये रोकू, खूप काम आहे, असं उत्तर देऊन तीही पळत विहानच्या खोलीत शिरली. आता मात्र रोकूला राग आला. एवढं काय महत्वाचं काम चाललंय ह्यांचं? रोकू, रोकू ऐकतोयस ना? हे घे, दोघांना खायला घेऊन जा. विहानच्या आईने रोकूच्या हातात 2 प्लेट्स दिल्या आणि ती तिच्या कामात गुंतून गेली. रोकूला मात्र आता फारच उत्सुकता वाटत होती. त्याने विहानच्या खोलीचं दार उघडायचा प्रयत्न केला, पण दार आतून बंद केलेलं होतं. खरं तर एरवी रोकूने दार नॉक केलं असतं, पण आज मात्र त्याला जाणून घ्यायचं होतं की आपल्याला टाळून विहान रेवा नक्की काय करतायत. रोकूने मग हळूच आपल्या उजव्या हातावरचं एक बटन दाबलं. त्याच्या हाताच्या बोटांच्या जागी आपोआप स्क्रू ड्रायव्हर आणि इतर छोटी उपकरणं आली. लॅच निकामी केलं आणि काहीही आवाज होऊ न देता तो आत आला. विहान आणि रेवा भिंतीवर लावलेल्या टॅबवर कसली तरी माहिती वाचत होते. बाजूला चित्रही दिलेली होती. रोकू असून पुढे सरकला. त्याने माहितीच्या बाजूचं एक चित्र पाहिलं आणि तो चक्क चक्कर येऊन खालीच पडला. रोकूला जाग आली तेव्हा रेवा विहानने त्याला जास्त पॉवरचा चार्जर लावून गादीवर झोपवलं होतं. ते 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 काय होतं? रोकूने विहानला घाबरून विचारलं. रोकू, कशाला उगाच आम्हाला न सांगता आत आलास? मला वाटलंच होतं तुला सहन नाही होणार हे, विहान म्हणाला. म्हणजे मी असा घाबरट आहे हे आधीपासूनच माहीत होतं तुम्हाला? रोकू अजूनच दुखावला गेला.
Sample complete. Ready to continue?